खरं म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज अश्वारूढ पुतळा जो आहे हा बसवण्याबाबत बरीच वर्षापूर्वी आम्ही ठराव केला आणि दोन हजार अठरा पासून हा पुतळा आमच्याकडे आहे बसवलेला. दरवर्षी आम्ही छत्रपती शिवाजी महाराजाला पुतळ्याला हार घालतो, तिथं भाषणं करतो. पलीकडच्याच बाजूला रोडच्या त्या साईडला जे आहे महाराष्ट्राचा नकाशा बनवलेला आहे. जसं हुतात्मा चौकामध्ये महाराष्ट्राचं जसं आहे ना सबरी संगमरवरी, जसं आम्ही कंपाऊंड केली ती त्या प्रकारचं आहे, म्हणजे ती साजरी करत असतो. पण काही पाच सात वर्षापूर्वी महाराजांच्या पुतळ्याला काही तडे गेल्यासारखं मला वाटायला लागलं आणि मग त्याच्यामुळे आम्ही ठरवलं का या पुतळा तर उचलायचा आणि आपण तिथं ज्यावेळेला आता जे तुमचं अटल सेतू जो येतोय, अटल सेतू येतोय, त्या अटल सेतूच्या समोर आणि खारघर खारघर खारकोपर रेल्वे स्टेशनच्या समोर, खारकोपर स्टेशनवरून जर बाहेर पडलो आपण की समोर अटल सेतू दिसतोय, तर त्याच्या कॉर्नरवर जिथं असा कॉर्नर मारला जातो, गव्हाणचा आमचं गव्हाणवरून येतो आणि इकडे वळतो कोपरकडं, त्याला आम्ही एक चौक केलेला आहे. काही पुतळ्यावर टोल नाक्याकडे जाताना तिथं शांतादेवी चौक नावाने आम्ही नाव दिलंय. तर त्या चौकाच्याच जागेवर तिथं तो कॉर्नर येतो, तो कॉर्नर प्लॉट जो आहे तो कॉर्नर प्लॉट त्या तिथं आमचं प्लॅनिंग आहे पंच्याहत्तर लाख रुपयाचं सिडकोनं त्यावेळेला कामही केलं, काढलं, केलं नाही काढलं, पण नंतर काही कालावधीनंतर त्यांनी काम रद्द केलं. काही तिथं प्लॅनिंग आहे तर तिथं जरा छान सुंदरपैकी हे करून घ्यायचं, प्लॅटफॉर्म तयार करायचं, गार्डन करायचं आणि मध्यंतरी तो चौथरा बांधून पुतळ्याच्या लेवलला छत्रपती शिवाजी महाराजांचं पुतळ्याच्या म्हणजे पुलाच्या लेवलला त्याचा चौथरा येईल, हा जो पुलाचा चौथरा असेल ना, आणि त्याच्यावर घोड्याची टाप टाच येईल, टाप ती टाच आणि वरती उंच तो उभा राहिला असेल, म्हणजे जो पुण्याकडनं कोकणातून कुठूनही तिकडून आला मुंबईला जायला या पुलाकडे जायला, तर त्यानं महाराजांना नमस्कार करायला पाहिजे. महाराज समोर तिथे दिसते. मुंबईकडनं आला तिकडे जातोय त्याला, म्हणजे असं त्याची आम्ही दिशा अशी ठरवलेली आहे की इथून येतोय, मुंबईकडनं येतोय, मुंबईला जातोय, त्या दोन्हीकडच्या लोकांना त्यांना महाराजांच्या समोर महाराजांच्या समोर जाता येताना नमस्कार करावा. आणि साधारणतः अशा प्रकारची ती जागा आम्ही निवडली, असं प्लॅनिंग केलं. आता ते सर्व केल्यानंतर आम्ही त्या जागेची मागणी केली. आता अठरा मध्ये मागणी केल्यावर त्या मिळालं नाही. एकोणीस मध्ये काय साधारणतः एक झालं की एकोणीस मध्ये प्रशांत ठाकूर ज्यावेळा सिडकोचे चेअरमन होते त्यावेळा ही मिटिंग झाली. महेंद्र घरत काँग्रेस जिल्हाध्यक्ष आहेत, कामगार नेते आहेत, ते त्या मिटिंगला आमचे प्रतिनिधी म्हणून गेले होते. सिडकोचे चेअरमन परेश प्रशांत ठाकूर हजर होते, पुन्हा एम डी हजर होते, बाकी सगळे हजर होते, प्लॅनिंग ऑफिसर होते सगळे. त्यावेळेला हा प्रश्न निर्माण करण्यात आला की बरं ह्या जागेचं काय झालं, आम्ही जे जागा मागतोय गव्हाण ग्रामपंचायत, ही जागा कोण मागतोय? गव्हाण ग्रामपंचायत. गव्हाण ग्रामपंचायत म्हणजे आमचं गव्हाण गाव, हे कोपरगाव, दुसरं शिवाजीनगर गाव, शेलगर गाव आणि बेलपाडा गाव, हे पाच गावं. पण आता या पाच गावांवर ठेवलेलं नाही.
आमच्या अर्जामध्ये त्यांनी म्हटलंय या पाच गावांच्या बरोबर इथं या पाच गावाच्या एरियामध्ये जे काही कॉलनी झाल्यात त्या पण आता आल्या उलव्या नोडमध्ये गव्हाण ग्रामपंचायत आल्या. त्यांचं म्हणतात गव्हाण ग्राम पंचायत समितीला होतंय, गव्हाण जिल्हा परिषदला होतंय. तर त्यामुळे मग हे सेक्टर आठ आहे, पलीकडे सेक्टर नऊ आहे, तिकडे सेक्टर दहा या बाजू शिवाजीनगरला आहे, चौदा तेरा म्हणजे अठरा एकोणीस हे पलीकडे बामणोली वगैरे आहे ना, तर त्या सगळ्या उलवा नोड करता म्हणून हा पुतळा जो आहे ना ते एक वेगळा राहणार आहे. आम्हाला ती जागा पाहिजे होती. त्या जागेच्या दृष्टीनं प्रशांत ठाकूर असताना त्यांनी सिडकोच्या अधिकाऱ्यांना प्रश्न विचारला का इतकी मागणी आपण का करत नाही, ह्याच्या बाबतीतलं काय झालंय, अवेलेबल आहे का जागा आपल्याकडं? आणि त्यांनी शब्दामध्ये त्यांना पकडलं सिडकोच्या अधिकाऱ्यांना, त्यांना त्यांनी उत्तर दिलं लँड लँड सेक्शनचे प्रमुख त्यांनी हो आपल्याकडे इथं जागा आहे, म्हणजे सिडकोच्या ताब्यात असलेली जागा ही आहे. मग किती जागा येऊ शकतो? दोन गोष्टी आमच्या मागितल्या होत्या आम्ही, एक शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला जागा आणि दुसरी प्ले ग्राउंड, की जिथं आपले आता जे कबड्डी सामने आपले आहेत ना ते त्या प्ले ग्राउंडवर आहे, तर त्याची मागणी केली होती. मग त्यांनी सांगितलं की सव्वा एकर जागा आपण पुतळ्याकरता देऊ शकतो सुशोभीकरण, आणि पाच एकर जागा ही ग्राउंड म्हणून देऊ शकतो. तर सिडकोनं तिथं एक आरक्षण टाकलं, प्लॅनिंग मधलं आरक्षण असतं ना ते, त्या सव्वा एकरवर हा छत्रपती शिवाजी महाराज पुतळा आणि त्याचं सुशोभीकरण याच्याकरता, आणि दुसरं पाच एकर लँड आहे वीस हजार एकवीस हजार, तर ते ग्राउंड करता, म्हणजे प्ले ग्राउंड आरक्षण झालं. तो इतकी आता माझ्याकडे शब्दच नाही, मला वाटतं हलकट म्हणावं लागेल, जाहीरपणानं म्हणतो. आमच्याकडनं जमीन घेतली पंधरा हजार रुपये एकराप्रमाणे, आपल्याला आम्हाला दिली. नंतर नंतर काय पाटील साहेब आणले, आम्ही सगळे भांडलो, भगत साहेब आणले, त्यानंतर किमती वाढल्या, साडेबारा टक्के जमीन मिळाली, पुढे विमानतळाच्या साडेबावीस टक्के मिळायला लागली, या सगळ्या असला. पण ही जी जमीन घेतली यावेळेला पंधरा हजार रुपये रेट होता, नंतर साडेबारा मिळायला लागलं एकोणनव्वद नव्वद नंतर, पण पंच्याहत्तर शहात्तरच्या सुमारास पंधरा हजारच रेट होता. तर ही घेतली आम्हाला त्यांनी पाच कोटी चाळीस चाळीस लाख मागितले या सव्वा एकरचे, एकरी पंधरा लाख घेतले. आणि आता त्यांना स्क्वेअर मीटरला दहा हजार आणि वरती काहीतरी लागते रेट, पाच कोटीच्या वरती. आता आम्ही ते भरणार आहोत का? भरावे काय आम्ही? कुणी न्याय द्यायला पाहिजे ना आम्हाला, हा न्याय मी मागतोय. पण रोज काही काय चाललेलं आता तुमचं आचारसंहिता चालले, आता हे चाललंय ते चाललंय, सर्व चाललेलं आहे, त्यात पडलेलं आहे. मग हा प्लॉट आमच्या ताब्यात द्यावा हे सगळं करताना त्यावेळेला काय आलं तर पुलाचं काम पूर्ण होऊ द्या. हे पुलाचं झालं होतं ना, तिथं त्यांचे लेबर कॅम्प आहे, तिथंच लेबर कॅम्प होते आजूबाजूला होते ना, मग त्याच्यामुळे देता येत नाही. बावीस ला पण उत्तर आलं, दोन हजार तेवीस ला पूर्ण होईल आणि त्याच्यानंतर मग त्या झोपड्या आम्ही उचलू, मग सोपं होईल, नाही तर आम्हाला कुठली दुसरी जागा नाही. मग बावीस झालं, तेवीस ला उद्घाटन झालं प्राईम मिनिस्टरच्या हस्ते, परत पत्र त्यांना लिहिलं, तेव्हा आता सगळं झालेलं आहे, उद्घाटन झालंय, हे पण झालंय सर्व, आता काय त्यावर आरक्षण टाकायला अजून मिळालं नाही. पण आम्ही आता लवकरच याच्या बाबतीत आम्ही आणखीन जोर मारणार आहोत.
आम्ही असं कसं देत नाही, घेतल्याशिवाय जात नाही आपलं म्हणतो ना, ही म्हण आमची आम्ही पक्की केलेली आहे. आणि त्या बाबतीत आम्ही आता सुरुवात सुरुवात झाली. गेल्या वर्षी आम्ही नमो चषक तिथे घेतल्या ग्राउंडवर, ताब्यात ग्राउंड आमचे नाही दिलं, पण आरक्षित प्ले ग्राउंड आहे ना, मग आम्ही घेतलं. तीन दिवस चांगले चांगले चालले ना आपले सगळे, ॲथलेटिक चालले, कबड्डी चालले, खो खो चालले, सगळे खेळ चालले, भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये चालले. त्यानंतर आम्ही तीन वर्ष आता साधारणतः बावीस एकवीस बावीस पासून आम्ही शिवाजी महाराजांचा हार घालतो तिकडं, आणि नंतर आम्ही भेटींग घ्यायला आणि पूजन करायला प्रतिमा पूजेला आम्ही त्या ग्राउंडवर जात असतो. म्हणजे आम्ही वापरायला सुरुवात केली, वहिवाटीला आम्ही सुरुवात केलेली आहे. आता शेकोचा बाप जरी आला तर आम्ही जागेवर नाही काय हलत नाही ना काय नाही.